नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. जिगाव प्रकल्पांतर्गत बाधित दादगाववासियांचा उपोषणाचा इशारा. मौजे दादगाव, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथील नागरिकांच्या मागण्या: अतिक्रमणधारकांना व प्रकल्पग्रस्तांना लाभ हस्तांतरित करणे व सर्व गावातील लोकांना भूखंड मिळणेबाबत. संयुक्त मोजणीचे दोन्ही GMR कारवाईप्रमाणे प्रसिद्ध करून लवकरात लवकर दोन्ही GMRची मूल्यांकन करण्यात यावे. सर्व गावकरी व अतिक्रमणधारकांना मोबदला व कुटुंब संख्येप्रमाणे प्लॉट देण्यात यावे. नवीन गावठाणमध्ये संबंधित जुन्या व गाव रचनेप्रमाणे गावकऱ्यांना प्लॉटची वाटप करण्यात यावे. मौजे दादगाव शेतीचे दोन GMR करण्यामागे हेतू काय व का करण्यात आले याची चौकशी करण्यात यावी. तसेच आमच्या मागण्या विचारात न झाल्यास दिनांक 19/3/2025 वार बुधवारपासून आम्ही सर्व गावकरी नवीन पुनर्वसन गावठाण दादगाव येथे आमरण उपोषणास बसणार आहोत. तसेच पुनर्वसन गावठाणचे काम पूर्णपणे बंद करण्यात येईल. तसेच होणाऱ्या सर्व परिणामाची जबाबदारी संबंधित विभागाची राहील. उपोषणकर्ते सौ मीरा गणेश काटे, श्री गणेश प्रल्हाद काटे, ग्रामपंचायत सदस्य व समस्त गावातील नागरिक उपोषणाला बसणार आहेत. धन्यवाद.